कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर श्री छत्रपती शिवरायांच्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आज शिवार्थ राजे हे 23 महिन्याचे बालक शिवार्थ राजे सेजलताई सचिन राजे देवरे अर्थात शिवार्थ राजे रायादादा आज रायगड किल्ल्यावर चढाई करणार आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अवघ्या 23 महिन्याच्या शिवार्थ राजे यांनी काही तासात रायगड किल्ला सर करीत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे घेतले दर्शन. सगळीकडे या चिमुकल्याचे कौतुक होताना दिसत आहे. श्री छत्रपती शिवाजीराजे यांच्या 350व्या शिवराज्य अभिषेक दिनाच्या निमित्ताने उमराणे येथील शिवार्थ हा अवघ्या 23 महिने वयाच्या बालकाने रायगड किल्ला चढण्याचा विक्रम केला. विशेष म्हणजे त्या बालकाचा जन्मही शिवराज्याभिषेक दिनी म्हणजे 6 जून 2022 रोजीच झालेला आहे. रायगड किल्ला चढण्यासाठी त्या बालकाला 9 तास आणि 16 मिनिटे लागली. किल्ल्यावर चढत असताना उपचाराचे साहित्य व काही सहकारी बरोबर होते. तसेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाची रीतसर ना हरकतही घेतली होती. तसेच रायगड किल्ला सर केल्यानंतर राज्याभिषेक निमित्ताने समितीने शिवार्थ राजे यांना होलीच्या माळावरील श्री छत्रपती शिवाजीराजे यांच्या मूर्तीची खास दर्शनाची व्यवस्था करून दिली. एवढ्या कमी वयात रायगड किल्ला चढण्याचा विक्रम केला म्हणून राज्याभिषेक समितीने राजदरबारातील खास सजवलेल्या श्री छत्रपती शिवाजीराजे महाराज यांच्या मूर्तीचे जवळून दर्शनही करण्याची मुभा दिली. या बालकास उंच ठिकाणी चढवणे व उतरवणे याचा योग्य अभ्यास आणि शिक्षण त्याचे वडील म्हणजे सचिन राजे व आई सेजलताई हे सराव करून घेत असतात. विशेष म्हणजे या बालकाने कमी वयात 16 ते 17 महिन्याचा असताना शिवनेरी किल्ला चढण्याचा विक्रम केला आहे. त्याचे पूर्ण नाव शिवार्थ राजे रायादादा सेजलताई सचिनराजे देवरे, आई सेजलताई देवरे, वडील सचिनराजे देवरे. तसेच या चिमुकल्याची जन्मतारीख 6/6/2022 शिवराज्याभिषेक दिवशीच त्याचा जन्म झाला आहे. अशी सविस्तर माहिती उमराणे येथील सचिनराजे देवरे यांनी S9 TVला दिली आहे. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे. मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्मचा दीप चंद्रमा साजे.
सांडला उजेड चौकडे, वाजती चौघडे यश कीर्तीचे. धर्माचा रक्षण करता पांगली वार्ता रत्न धरतीचे. शौर्याला वंदन माझे, शिवपुत्र शंभूराजे. कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभू.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.